मूर्तीजापूर शहर, जिल्हा अकोला येथे महिलेचा विनयभंग आणि शिवीगाळ केल्याप्रकरणी गुन्हा दाखल. मूर्तिजापूर शहरातील टेलिफोन कॉलनी येथे एका महिलेचा विनयभंग आणि शिवीगाळ केल्याप्रकरणी पाच जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही घटना 20 ऑगस्ट 2025 रोजी रात्री 9:30 वाजता घडली. सौ निशा वैभव भगत, वय 30, यांनी मूर्तिजापूर शहर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. फिर्यादीनुसार 20 ऑगस्ट 2025 रोजी रात्री 9:30च्या सुमारास आरोपींनी फिर्यादीच्या घरात घुसून त्यांच्यासोबत गैरवर्तन केले. आरोपींनी फिर्यादी आणि त्यांच्या शेजाऱ्यांसमोर अश्लील शिवीगाळ केली. जेव्हा फिर्यादींनी विरोध केला तेव्हा आरोपींनी त्यांना ओढून ढकलले आणि जीवे मारण्याची धमकी दिली. या प्रकरणी पोलीस उपनिरीक्षक अनिल पवार हे पुढील तपास करीत आहेत. आरोपींचे नाव सनी दुबे वय 25, वैभव कोकाटे वय 24, योगेश कोकाटे वय 22, आकाश उईके वय 23 आणि यश कोसले उर्फ चिन्ना वय 24 अशी आहेत. सर्व आरोपी सत्संग भवन, स्टेशन विभाग, मूर्तिजापूर येथील रहिवासी आहेत. या गुन्ह्यासाठी भारतीय न्याय संहिता च्या कलम 74, 189(2), 189(4), 190, 191(1), 191(2), 296, 333 आणि 351(3) नुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस करत आहेत. Vidarbha Times साठी प्रतिनिधी धनराज सपकाळ, अकोला.